प्रत्यक्ष जन्मानंतर लहान मुलांची होणारी अदलाबदल ही एक सामान्य घटना, पण प्रत्यक्ष जन्म होण्यापूर्वीच गर्भबीजांनी मातांच्या गर्भामध्येच अदलाबदल करणं आणि त्यांनी तरीही आपले मूळचे गुण गुणधर्म न विसरता जन्म घेणं ही एक चमत्कार कथा. आधुनिक विज्ञानाच्या चमत्कार कथांना आणि पौराणिक चमत्कार कथांना सुद्धा चमत्कारिक वाटेल अशी ही चमत्कार कथा. ही चमत्कार कथा आहे ती vishwamitra ऋषी आणि जमदग्नी ऋषी यांच्या जन्मासंबंधीची. रचक नावाचा एक गरीब परंतु विद्वान ब्राह्मण आपल्या पत्नीला एक यज्ञीय चरू अभिमंत्रित करून तिला देतो. त्याला आपल्या पत्नीनं एका ब्राह्मण धर्मीय पुत्राला जन्म द्यावा अशा इच्छेनं त्यानं हा चरू अभिमंत्रित केलेला असतो आणि त्याचवेळी त्यानं तिची माता म्हणजे रुचकाची सासू हिच्यासाठी एक क्षत्रिय धर्मीय पुत्र तिनं जन्माला द्यावा या इच्छेनं दुसरा एक चरू तिच्यासाठी तयार केलेला असतो आणि तो चरू तो सत्यवतीच्या मातेला देतो, कारण सत्यवतीची माता ही क्षत्रिय असते. आता हा चरू म्हणजे एक तांदूळ आणि दूध यांच्यापासून तयार केलेला, शिजवून तयार केलेला एक पदार्थ असतो, खिरीसारखा. अशा चरूंच्या सेवन केल्यामुळं पुत्रांची प्राप्ती होऊ शकते ही एक पौराणिक कल्पना. आणि ऋषी जमदग्नी आणि vishwamitra ऋषी यांची ही पौराणिक कथा असल्यामुळं त्यांच्या संबंधीची ही पौराणिक कथा कल्पना त्यांच्या जन्मासंबंधीची आपण आहे तशी स्वीकारून पुढे जाऊ. हा चरू दिल्यानंतर असे दोन चरू रुचकानं आपली पत्नी सत्यवती आणि तिची माता यांना दिल्यानंतर सत्यवतीची माता एकांतामध्ये आपली मुलगी आणि स्वतः यांच्या चरूंची अदलाबदल करून घेते आणि त्यानंतर याचा परिणाम म्हणून काय होतं तर सत्यवती ज्या पुत्राला जन्म देते तो जमदग्नी हा क्षत्रिय धर्मीय पुत्र, त्याचे क्षत्रिय क्षत्रिय तेज हे त्याच्या पुढच्या पिढीत त्याच्या पुत्राच्या रूपाने, जमदग्नी ऋषींच्या पुत्र असलेल्या परशुराम ऋषींच्या रूपानं अधिक प्रखर स्वरूपात प्रकट झाले. आणि सत्यवतीची माता जन्म देते ती vishwamitra ऋषींना. अर्थात सत्यवतीची माता ही क्षत्रिय असते, गाधी या राजाची ती राणी. आणि vishwamitra हा जन्माला येतो तो ब्राह्मण धर्मीय गुण घेऊन, पण एका क्षत्रिय राजवंशीय कुटुंबाच्या कुटुंबामध्ये, आणि त्यामुळं त्याचं नाव जन्मापासून vishwamitra नाही, तर त्याचं नाव जन्म पाळण्यातील नाव कौशिक. हा कौशिक जन्मापासून ब्राह्मण धर्मीय नसतो. त्याचे ब्राह्मण ब्राह्मण ब्रह्म धर्म प्रकट होण्यासाठी त्याला पुढं त्याच्या तारुण्यामध्ये त्याचं ब्राह्मतेज प्रकट होऊ लागतं. तो कौशिक हा कौशिक राजा म्हणून, राजपुत्र म्हणून वाढतो आणि पुढं राज राजासुद्धा होतो. हा राजा झाल्यानंतर एकदा <coughs> vashishtha ऋषींच्या आश्रमामध्ये भेट देण्यासाठी गेलेला असतो. त्यावेळी <coughs> तिथं तो कामधेनू ही गाय पाहतो आणि ही गाय त्याला आपल्याकडे हवी असं वाटतं आणि त्यामुळं vashishtha ऋषींना तो म्हणतो की त्यांनी ही गाय आपणाला द्यावी. तेव्हा vashishtha ऋषी त्याला नम्रपणे नकार देतात. ते म्हणतात की मुळातच कामधेनू ही त्यांची गाय नाही, तर ती देवतांची गाय आहे आणि अशी दुसऱ्यांची गाय दान म्हणून राजाला देणं आपणाला योग्य वाटत नाही. पण राजे लोकांना नाही हा शब्द ऐकणं आवडत नाही आणि त्यातही एका आश्रमातील वृद्ध ऋषीनं आपणाला नाही म्हणावं ही गोष्ट कौशिकाला मुळीच आवडत नाही. त्यामुळं तो बलप्रयोग करून सैन्य पाठवून ही वशिष्ठाजवळची कामधेनू नावाची गाय, मनोवांछित सर्व मनोकामना पूर्ण करणारी गाय जबरदस्तीनं ओढून न्यायला सुरुवात करतो. त्यावेळी vashishtha ऋषींच्या तपोबलानं ते असंख्य सैनिक निर्माण करतात. कामधेनूच्या मुखातूनही सैनिकांची निर्मिती होते आणि कौशिकाच्या सैन्याचा ते पराभव पराभव करतात. त्यावेळी कौशिकाला आश्चर्य वाटतं आणि तो अशी विचारणा करतो की हे vashishtha ऋषी एकटे असताना त्यांनी आपल्यासारख्या राजाचा आणि त्याच्या अफाट सैन्यबलाचा पराभव कसा काय केला. त्यावेळी त्याला समजतं की vashishtha ऋषी हे bramharishi आहेत आणि त्यामुळं ब्रह्मर्षाचं, ब्रह्मऋषी असणाऱ्या वशिष्ठांचं ब्रह्मतेज हे सर्वसामान्य राजाच्या तेजापेक्षा, त्याच्या पराक्रमापेक्षा आणि त्याच्या शक्तीपेक्षा अधिक मोठं असतं आणि त्यामुळं ते कौशिकाचा पराभव करू शकले. हे समजल्यानंतर जणू काही कौशिकाला हा एक साक्षात्कार होतो आणि तो स्वतःच ब्रह्मर्षी होण्याचा निर्धार करतो आणि त्यासाठी मग तो राज्यत्याग करतो आणि तपश्चर्या प्रारंभ करतो. तपश्चर्या प्रारंभ केल्यानंतर त्याचं तपस्सामर्थ्य वाढू लागतं. तो इतका महान तपस्वी होऊ लागतो, ब्रह्मतेज त्याचं इतकं मोठ्या प्रमाणावर वाढतं की देवतांना भीती वाटू लागते की हा ब्राह्मण आता जन्मानं क्षत्रिय पण धर्मानं ब्राह्मण असलेला vishwamitra <coughs> आता स्वर्गावर आक्रमण करेल, कदाचित त्याचं ब्रह्मतेज प्रतिस्प सृष्टी निर्माण करण्या इतकं अधिक मोठं होईल. ही भीती वाटल्यावरून देव <coughs> त्याचा तपोदंग तपोभंग करण्यासाठी <coughs> menaka या अप्सरेला पाठवतात. मेनकेचं प्रलोभन विश्वामित्रांच्या पुढं आल्यानंतर ते तिच्या तात्पुरतं मोहामध्ये पा सापडतात. त्यानंतर menaka आणि vishwamitra यांच्यापासून शकुंतलेचा जन्म होणं ही एक वेगळी मोठी कथा आहे, ती आपण नंतर पाहू. इथं मी मूळच्या कथेकडं येतो. <coughs> मेनकेचं प्रलोभन दूर सारल्यानंतर <coughs> vishwamitra पुन्हा आपली तपश्चर्या प्रारंभ करतात आणि ते ब्रह्मर्षी पद मिळवून घेतात. ब्रह्मर्षी झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये त्रिशंकू नावाचा राजा येतो. हा त्रिशंकू हा काही फार पुण्यशील असा राजा नाही, पण आणि त्याचे गुरु vashishtha गुरु, vashishtha ऋषी हे त्रिशंकू राजाचे गुरु असतात. हा स्वतः जरी त्रिशंकू स्वतः जरी फारसा पुण्यशील नसला तरी त्याला स्वर्गामध्ये जाण्याची इच्छा असते आणि ती सुद्धा सदेह म्हणजे देहासह त्याला स्वर्गामध्ये जायचं असतं. त्यामुळं तो वशिष्ठांना अशी विनंती करतो की त्यांनी त्याच्यासाठी यज्ञ करावा आणि त्यांच्या पुण्याईच्या जोरावर त्यांनी त्याला स्वर्गामध्ये स्थान मिळवून द्यावं, तेही सदेह. <coughs> vashishtha ऋषी त्याला सांगतात की असं <coughs> सॉरी असं सदेह स्वर्गाला जाता येत नाही, ती एक अश अशक्य असणारी गोष्ट आहे. त्यांचा नकार ऐकल्यानंतर त्रिशंकू vashishtha ऋषींच्या शंभर पुत्रांच्याकडे जातो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी त्याला सदेह स्वर्गाला पाठवण्याची सोय करावी, तसा काही यज्ञ करावा. पण आपल्या पित्यानं याला नकार दिलेला आहे आणि आपणही हे करू शकणार नाही हे समज समजून घेऊन त्या vashishtha ऋषींचे पुत्रसुद्धा त्रिशंकूला नकार देतात. तेव्हा त्रिशंकू vishwamitra ऋषींच्याकडे जातो आणि तो त्यांना विनंती करतो की त्यांनी त्याला सदेह स्वर्गामध्ये पाठवण्यासाठी काहीतरी मदत करावी. तेव्हा vishwamitra ऋषी त्रिशंकूला आश्वासन देतात आणि वचनसुद्धा देतात की ते त्याला त्यांच्या तपोबलानं सदेह स्वर्गाला पाठवतील. मग त्यासाठी ते एक मोठा यज्ञ करतात, सर्व देवतांना प्रसन्न करतात आणि सर्व देवतांना प्रसन्न केल्यानंतर ते देवतांना विनंती करतात की त्यांनी आता प्रसन्न होऊन त्रिशंकूला सदेह देहासह स्वर्गामध्ये प्रवेश द्यावा. पण त्यांच्या या विनंतीला कुठलाही देव प्रतिसाद देत नाही. त्यावेळी क्रोधित होऊन vishwamitra ऋषी आपल्या योगबलाचा वापर करतात आणि योगबलानं त्रिशंकूला स्वर्गारोहण करण्यासाठी आकाशामध्ये पाठवतात आणि आज्ञा देतात की तू स्वर्गामध्ये प्रवेश करण्यासाठी स्वर्गारोहण करण्याची तयारी कर. आणि त्याप्रमाणे आश्चर्य म्हणजे <coughs> vishwamitra ऋषींच्या तपोबलानं आणि योगबलानं त्रिशंकू स्वर्गारोहण करू लागतो. आकाशमार्गे तो स्वर्गाच्या द्वारापर्यंत येतो, पण स्वर्गाच्या दारातून आत प्रवेश करण्यापूर्वीच इंद्र त्याला तिथून खाली ढकलून देतो आणि मग गडगडत हा त्रिशंकू गडगडत पृथ्वीकडं परत खाली येऊ लागतो. त्यावेळी ही गोष्ट लक्षात येताच vishwamitra ऋषी त्याला अधांतरीच स्थिर करतात. खाली डोकं वर पाय अशा अवस्थेमध्येच आकाशामध्येच vishwamitra ऋषी त्याला स्थिर करतात आपल्या योग सामर्थ्यानं आणि त्याच ठिकाणी ते त्याच्यासाठी प्रतिस्वर्गाची निर्मिती करतात. हाच trishanku swarg. एवढंच करून ते थांबत नाही. आता ते हट्टाला पेटलेले असतात. ते प्रतिसृष्टी निर्माण करण्याचा उद्योग सुरू करतात. अगदी प्रतिब्रह्मा, प्रतिस्वर्ग आणि सर्व देवतासह, इंद्रासह, प्रति इंद्रासह संपूर्ण सृष्टीची, प्रतिसृष्टीची संपूर्ण एक वेगळी रचना, अशी रचना करण्यासाठी.
हे ऋषी vishwamitra ऋषी सुरुवात करतात. त्यांची ही प्रतिसृष्टी निर्माण करण्याची एकूणच त्यांचा चाललेला खटाटोप पाहून देवता भयभीत होतात आणि मग बृहस्पती त्यांना आज्ञा करतो की त्यांनी हा उद्योग थांबवावा. पण बृहस्पतींची आज्ञा होईपर्यंत vishwamitra ऋषींनी प्रतिसृष्टी निर्माण केलेली असते आणि प्रतिस्व स्वर्गामध्ये ज्याला trishanku swarg म्हणतात त्या trishanku स्वर्गामध्ये त्रिशंकूला अधांतरी लटकत सुद्धा ठेवलेलं असतं. हाच अधांतरी लटकत असलेला त्रिशंकू <coughs> म्हणजे crux या नावानं ओळखला जाणारा तारका समूह. <coughs> या तारका समूहामध्ये त्रिशंकू अधांतरी उलटा लटकत आहे. असा उलटा लटकत असलेला त्रिशंकू प्रति स्वर्गामध्ये प्रति स्वर्गामध्ये म्हणजे <coughs> त्रिशंकू स्वर्गामध्ये लटकत राहिला अशी ही कथा. या trishanku स्वर्गामध्ये त्रिशंकूला स्वर्ग सुखाचा लाभ झाला की नाही हे त्याच्यासारखंच त्याला अनुत्तरित असणारं असं लटकत राहणारं लटकत राहणारा प्रश्न. धन्यवाद.